तो मित्रांनो, आपण आपल्या आज टेलिग्राम ग्रुपमध्ये 3-4 स्टॉक्स शेअर केले होते स्टडीसाठी. त्यामध्ये पारस होता, श्रीराम फायनान्स होता, GRSC आणि KEC. ठीक आहे, तर यामध्ये पहिले 3 स्टॉक साईडवेज राहिले, यामध्ये ब्रेकआउट झाला नाहीये, सो ट्रेड पण नाही झाला. बट KEC हा जो स्टॉक आहे त्यात ब्रेकआउट पण झाला, जो आपण सिम्पली पहिल्या 15 मिनिटाचा ब्रेकआउट आपण यूज करतो सिम्पल. ठीक आहे, तर त्यामध्ये ब्रेकआउट झालेला. KEC मध्ये 823चा ब्रेकआउट झाल्यानंतर स्टॉक 845 गेलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर 850, 860 आणि 870 प्लस KEC ने आज हाय केलाय. सो आजचा हा स्टॉक होता आपल्या टेलिग्राम ग्रुप मधला जॅकपॉट स्टॉक. ठीक आहे, कोणी कोणी घेतलाय नक्की कमेंट करून सांगा. आणि बाकी जे आपण कालच्या लाईव्ह सेशन मध्ये डिस्कस केले होते, ठीक आहे, तर त्यामध्ये पण MRPL म्हणा, श्रीराम फायनान्स चांगल्या प्रकारे पॉझिटिव्ह मध्ये आहेत. तुम्ही यापैकी कोणता स्टॉक घेतला कमेंट करून सांगा. आणि अशाच डेली स्टॉकच्या स्टडीसाठी आपल्या टेलिग्रामला जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे. सो नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, बघूयात आपण आजच्या मार्केटच्या काय लेवल्स आहेत. ठीक आहे, त्यानंतर उद्याच्या मार्केटमध्ये आपण कोणत्या स्टॉकमध्ये काम करू शकतोय, निफ्टीमध्ये कशा प्रकारे आपण काम करू शकतो. ठीक आहे, तर सगळ्यात अगोदर निफ्टीचा स्टडी करूयात आपण. तर निफ्टीमध्ये आज अपसाईड मुवमेंट चांगल्या प्रकारे सुरुवातीला होती, त्यानंतर मार्केट पूर्णतः साईडवेज राहिलेलं आहे. ठीक आहे, तर आज सुद्धा सेम झालं, अपसाईड, डाऊनसाईड आणि साईडवेज तिन्ही ट्रेंड मार्केटने केलेले आहेत. ठीक आहे, तर अपसाईडला बघितलं, मार्केट गॅप अप ओपन झालं, त्यानंतर पहिल्या अर्धा ते पाऊण तासामध्ये मार्केट अपसाईड मुवमेंट दिलं, त्यानंतर पुढचा एक तास मार्केट डाऊन होतं आणि त्यानंतर बाकीचे जे 3-4 तास होते ते साईडवेज होतं. ठीक आहे, यामध्ये आपण 2-3 ट्रेड आपल्या याच्यामध्ये चांगल्या प्रकारे केलेले आहेत. त्यानंतर जर आजचा ट्रेड बघाल आपण निफ्टीचा, ठीक आहे, तर आपला जो ऑप्शनचा ग्रुप आहे तुम्ही जॉईन केला नसाल तर नक्की जॉईन करा. यात आपण 25,150चा कॉल घेतलेला होता, 170.72च्या ब्रेकआउटला तो 185च्या वर चांगला गेलेला आहे. त्यानंतर सेकंड ट्रेड होता 25,100चा, जो आपण आपल्या ऑप्शन कम्युनिटीमध्ये घेतला होता. ठीक आहे, तर आता आजचं झालेलं आहे, उद्यासाठी लेवल्स बघूया सिम्पल की उद्या आपण कोणत्या लेवल्सवर वॉच ठेवू शकतो. ठीक आहे, अपसाईडसाठी आपल्याला वॉच ठेवायचा आहे 25,030, 25,030च्या वर जर ब्रेक झालं तर टार्गेट मिळू शकतं 25,100. ठीक आहे, 25,100 आणि 25,180. तर हे लेवल्स अपसाईडला असतील. डाऊन साईडला आपल्याला मुवमेंट पॉसिबल आहे, म्हणजे डाऊन साईडला मुवमेंट मिळू शकते. मुवमेंट जे आहे 24,000, ठीक आहे, 24,950च्या खाली आपल्याला डाऊन साईडला मुवमेंट पाहायला मिळू शकते. 24,950 ब्रेक केलं मार्केटने तर 24,850, टार्गेट आपल्याला मिळू शकतं 24,850 आणि त्यानंतर 24,740 ते 750च्या जवळ. तर खाली 200 पॉईंटची अराउंड मुवमेंट जी आहे ती पॉसिबल आहे आणि अपसाईडला सुद्धा सेम 25,100, 25,180 हे अपसाईडचे टार्गेट असते. ठीक आहे, तर आजचे स्टॉक जर आपण डिस्कस करायचं झालं तर आज जे आपण स्टॉक दिले होते त्यामध्ये केईसी मध्ये ब्रेकआउट झाला. ठीक आहे, केईसी आपण कालच्या लाईव्ह सेशन मध्ये पण डिस्कस केला होता. जर आपण बघाल सुरुवातीच्या 15 मिनिटाचा ब्रेकआउट, ठीक आहे, त्यानंतर सिम्पली इथे ब्रेकआउट होता हा 824 825 जवळ. हे ब्रेकआउट झाल्यानंतर स्टॉक 848 गेला, त्यानंतर स्टॉक खाली आला, त्यानंतर पुन्हा स्टॉकने 875चा हाय केलाय. ठीक आहे, आजच्या याच्यामध्ये. आणि जर तुम्ही बघाल आपल्या फ्री ग्रुपला जॉईन केला नसाल तर आधी जॉईन करून घ्या. केईसी ऑलरेडी मॉर्निंगला पण दिला होता. ठीक आहे, त्यानंतर पारसमध्ये ब्रेकआउट झाला नाही, म्हणजे पारस हा गॅप अप ओपनिंग झाला, त्यानंतर साईडवेज राहिलाय. पुन्हा एकदा पारसवर वॉच ठेवा. ठीक आहे, तर या प्रकारे आजचे होते. टेलिग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मिळून जाईल. तर उद्यासाठी स्टॉक जर असेल केईसी आपल्या वॉचला पुन्हा एकदा असेल, because of की मेन लेवलला पण याचा ब्रेकआउट झालाय. त्याच्यानंतर जर आपण बघाल चांगला स्ट्रॉंग ब्रेकआउट झालाय, तर 1-2 दिवसात अजून मुवमेंट येऊ शकते. केईसी वर वॉच असेल, आजच्या हायचा ब्रेकआउट असेल. दुसरा एक स्टॉक आहे आपल्या वॉच लिस्टवर, तो आहे एस. ठीक आहे, तर हा जो स्टॉक आहे ऍक्शन, तर हा जो स्टॉक आहे याच्यात पण चांगल्या प्रकारे आज मुवमेंट पाहायला मिळाली आहे. त्यानंतर याच्यामध्ये चांगला डब्ल्यू पॅटर्न सुद्धा तयार झालेला आहे आणि आज ब्रेकआउट मिळालाय. तर या स्टॉकमध्ये पण येणाऱ्या दिवसामध्ये मुवमेंट मिळू शकते. इंट्राडे आणि स्विंग दोन्हीसाठी बघू शकता. नॉर्मली व्हिडिओमधले स्टॉक स्विंगसाठी बघा आणि जे आपण टेलिग्रामला शेअर करतो ते इंट्राडेसाठी बघा. ठीक आहे, तर दोन्हीसाठी तुम्ही बघू शकताय. आणि तुम्हाला जर आपल्यासोबत स्टॉक कम्युनिटीमध्ये जॉईन व्हायचं असेल तर व्हॉट्सअप करा, तुम्हाला माहिती मिळून जाईल. ठीक आहे, तर एस हा एक स्टॉक असेल आपल्या वॉचलिस्टला. त्यानंतर फिन केबल मागे आपण एकदा पाहिला होता. ठीक आहे, तर त्यात चांगली मुवमेंट झाली ऑलरेडी. पॉलिसी बाजार पण आपण शेअर केला होता, पॉलिसी बाजारमध्ये पण आज मुवमेंट झाली आहे चांगल्या प्रकारे. ठीक आहे, तर या प्रकारे हे काही स्टॉक होते आपल्या वॉचलिस्ट वरचे. त्यानंतर अजून स्टॉक हे उद्या मॉर्निंगला आपल्या टेलिग्रामला मिळून जातील, त्यासाठी टेलिग्रामला जॉईन करा, जॉईन केला नसाल तर. ठीक आहे, सो बाकी बघूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपला. सो त्यासाठी टेलिग्रामला जॉईन करा आणि ज्यांना क्लास जॉईन करायचं असेल, माहिती पाहिजे असेल त्यांनी डायरेक्टली व्हॉट्सअप करा क्लास डिटेलसाठी. व्हॉट्सअपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि दोन्हीही टेलिग्रामची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये आहे. ठीक आहे, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.